नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कावेरी सीडचा प्रतिनिधी कासोळी बळीराम आणि आपल्या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता आज आपल्यासमोर आदेश महाराज आहेत, आदेश कासोळी महाराज. त्यांचा जर हा प्लॉट बघितला तर हे कावेरी छत्तीसचा प्लॉट आहे आणि कावेरी छत्तीसमध्ये आपण बघू शकता आपल्या फो स्क्रीनला फोटो दिसत असतील, व्हिडिओ दिसत असतील आणि तुम्ही बघू शकता ही दोरडी पण खूप मोठी आहे आणि जवळजवळ एका झाडाला जवळजवळ पासष्ट पाते लागलेत. आपण त्यांच्याकडून बघणार आहोत की त्यांच्या पहिल्यापासून लागवडीपासून तर आतापर्यंत त्यांनी कोणती कोणती फवारणी केली आणि कोणती कोणती औषधं घेतली, कोणते कोणते खतं टाकले, आपण आज सगळे त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर महाराज नमस्कार, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलसाठी जर तुम्ही वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
नमस्कार साहेब.
आणि तुम्ही बघू शकता की तुमच्या तुम्ही कावेरी छत्तीस कपाशी लावले तर तुम्ही लागवडीपासून तर आम्हाला आतापर्यंत कोणते कोणते खत टाकले आणि कोणती फवारणी केली त्याची माहिती सांगू शकता का?
हो, सांगू शकतो. अ, नमस्कार साहेब. आपण अ, जेव्हा नांगरट करायच्या आधी आपण हे आपलं तीस गुंठे क्षेत्र आहे, त्यामध्ये आपण एक बॅग लावलेली आहे कावेरी कावेरी छत्तीस नंबर. तर यामध्ये आपण नांगरट करायच्या आधी तीन ट्रॉली गावरान गाईचं शेणखत जे असतं ते आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपण नांगरणी करून घेतली, कोळपणी करून घेतली आणि त्यानंतर अ, पाऊस पडल्याच नंतर आपण यामध्ये रेघा टाकल्या. तर त्या रेघा टाकण्याच्या कालावधीला आपण दहा सव्वीस सव्वीस नावाचं एक बॅग आपण याला खत पेरलं गेलं. आपण हे चार फुटावरती रेघा पाडल्या, त्या रेघासोबत दहा सव्वीस सव्वीस खत पेरलं आणि त्याच्यानंतर जो जेणेकरून आपण जर त्याच्यामध्ये खत पेरलं तर जो काय सरकीचा जो काय कपाशीचा ठोंब आहे तो पिळदार उगतो, खाली कोंबत जात नाही, त्याला ऊर्जा भेटते खालून, त्याला अन्न भेटतं त्या खताचं. ते झाल्याच्या नंतर मग आपण सरकीचा जे काही वीस दिवसाचा एकवीस दिवसाचा कालावधी झाल्याच्या नंतर हमखास शेतकरी मित्रांनो सगळ्याच्या कपाशीवरती मावा काळा मावा पडून जातो. एकवीस दिवसानंतर कोणत्याही शेतकऱ्यांनी कोणतीही व्हरायटी लावली असेल, कोणताही वाण लावला असेल तर एकवीस दिवसानं कंपल्सरी काळ्या माव्यासाठी उलाला असेल, पनामा असेल, सुपर असेल किंवा चॅलेंजर असेल, आपण हे चारीपैकी एक कोणतं पण फवारू शकता. त्यातली त्यात साऱ्यात स्वस्त म्हणजे आपण सुपर किंवा चॅलेंजर आपण फवारू शकता. एकदम चांगला रिझल्ट आहे, श्रीकर कंपनीचा आहे ते, ते आपण या सरकीवरती फवारलं. सुपर फवारलं, त्यानंतर आपला काळा मावा जिथाली तिथं नाहीसा झाला. त्याच्या त्यानंतर आपण खुरपणी केली आणि खुरपणी केल्याच्या नंतर आपण जेव्हा काय काप म-, म-, जो काय पाऊस थोडा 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 असा येत असेल रेन रेन आणि मग तो त्या अवस्थेमध्ये आपण याला अर्धी म, युरियाची बॅग टाकली या तीस गुंठ्याला. ते झाल्याच्या नंतर आपण मग काय, अ, कोळपणी केली, पाळी टाकली आणि पाळी टाकल्याच्या नंतर विश्व झिरो तेरा आणि अर्धी बॅग युरियाची आपण त्यामध्ये मिक्स करून टाकली, जेणेकरून आपल्या शेतीलाही नत्राची आवश्यकता असते. जमिनी आपली लाल पट्टीची आहे, थोडी मिक्स काळाटीची आहे. आणि मग ते टाकल्याच नंतर दुसरी फवारणी लगेच येते वीस ते एकवीस दिवसांनी. त्यानंतर कंपल्सरी तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी, थ्रिप्स याचा आपल्याला प्रादुर्भाव दिसतो. जेणेकरून ती जर आपण नाही केली तर आपण पाहू शकता हे शेजारी सर्व प्लॉट दिसत आहेत आपल्याला की सर्व लाल पडलेत आणि आपण ती फवारणी केली, ती मेन फवारणी असते जेणेकरून आपला या प्लॉट आपला काळुकीवरती दिसत आहे. आपण ती बिप्रोजन पंधरा टक्के आणि ॲसिफेट पस्तीस टक्के असा असणारे पावडर आणि त्याच्यामध्ये आपण श्रीकर कंपनीचं जिनियस फवारलं. त्याने आपलं पूर्णपणे आपल्याला पाहतोय पहा सर्व ग्रीनरी याच्यावरती पसरलेली, कसलाही लाल पान पडलेलं नाही. मग त्याने सर्व तोडतोडे थ्रिप्स आपले नाहीसे होतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही सरकी आपली दोन डोस दिल्याच्या नंतर पाऊस चांगला असल्याच्या नंतर आपली शेती ना जे काही आपली कपाशी आहे त्या दटायला लागतं झाड, जे एकाला एक खेटायला लागतं. त्या अवस्थेमध्ये त्याच्या आतमध्ये पाच दिवस किंवा सात दिवस अगोदर तिसरा डोस जे काही दहा सव्वीस सव्वीस आणि पोटॅशची, त्याच्यात पोटॅशचं प्रमाण आहे शे सव्वीस टक्के, पण शक्य झालंच तरी पोटॅशची बॅग पण आपण आणून आणि त्याच्यासोबत कंपल्सरी आपला काळोखीवर येण्यासाठी डी एन पी असेल त्याच्यामध्ये तेरा घटक किंवा प्लॅन्टोमध्ये दोन घटक आहेत, त्या दोन्हीपैकी एक कोणतीही बॅग आपण असा तिन्हीचा मिक्सचर करून तिसरा डोस आपण देऊन टाकायचा. आणि ते दिल्याच्या नंतर जे काय आपण पाहतो शे आपली जी काही दोडी आहे ती अशा प्रकारे पोसून जाते, जेणेकरून प्लॅन्टो असेल किंवा डी एन पी असेल किंवा कॅलफर्ट ऑलफर्ट असे जे खतं आहेत जेणेकरून आपण देऊ शकता. लिंबापेक्षाही मोठी झालेली आपण पाहू शकता. या झाडाला जवळजवळ आता तिसरा डोस देऊन दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. या झाडाला वीस ते पंचवीस दोड्या परिपक्व झालेल्या आहेत आणि अजून राहिलेल्या वीस पंचवीस दोड्या परिपक्व होतील. आणि त्यानंतर पोळ्याच्या टायमाला आपण जे काही बोंडअळीसाठी हमखास ती फवारणी करायची. पोळ्याच्या दोन दिवस अगोदर फवारणी केली तर ती आळी पडू नये म्हणून औषध मार्केटला ती फवारणी करायची. आणि पोळ्याच्या आमुष्याच्या नंतर दोन दिवसानं फवारणी केली ती आळी निर्जंतुकीकरण व्हावं, ती मरावं अशी फवारणी करायची. हे पण शेतकरी मित्रांनो ध्यानात ठेवा. मी युवा शेतकरी, माझे एम एस सी बॉटनी झालेली, त्या मी अनुभवानुसार माझ्या वडील सांगतात, माझ्या वडिलांना सर्व माहिती आहे, त्यांच्यानुसार मी शेती करतो. आपण पाहू शकता सर्व धाट झाडे झाडलेलं आहे. असं सर्वांनी फवारणी व खताचं व्यवस्थापन करून शेती करावं, जेणेकरून आपली शेती ही तोट्यात जाणार नाही, आपल्याला भरघोस उत्पादन भेटेल. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराजांची जी यशोगाथा आहे कपाशीची, ही लागवडीपर्यंत पासून तर काढणीपर्यंत त्यांनी सगळे औषध सांगितले आणि सगळे खत सांगितले. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एवढं वापरलं तुम्हाला कोणत्याही इतर खताची किंवा इतर औषधाची गरज पडणार नाही आणि कमीत कमी खर्चामध्ये तुमचं होऊ शकतं आणि तुमचा चांगला प्लॉट येऊ शकतो. तुमचा लाल प्लॉट पडणार नाही शेवट शेवट अजिबात आणि तुमची बोंडाळी पण पडणार नाही तुम्ही जर या औषधाची फवारणी आणि खत व्यवस्थित टाकले तर. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांना ही माहिती भेटेल. आणि जर काही अडचण असेल तर महाराजांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि माझा पण नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्ही या दोन्ही नंबरपैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता माहिती. धन्यवाद.